आता आम्ही चाललोय फिरायला. शौर्य, आजी, बाबा सगळे चाललोय आम्ही आता.
गाडी चालू ती गाडी चालू ती
हा, हे आत्या गाडी चालवती आणि शौर्य आणि बाबा पुढे बसलेत, आहे का नाही शौर्य?
गाडी चालू
बघा कसा रस्ता भरलाय, सकाळ सकाळ गाड्या चालल्यात मस्त मस्त. चौकाश. हा,
हा
हॉर्न द्या गाडीचं हॉर्न.
हा, गाडी आवाज येत नाही.
आवाज मारते ना ब्रेकला.
थोडं टिक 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 ब्रेक लागून आलं बरोबर. असं नाही काढून घ्या.
पाणीची गाडी.
हा
कसली गाडी आली?
पाण्याची गाडी आली,
पाणीची गाडी, पाणीची गाडी
हा, पाण्याची गाडी.
पाण्याची गाडी,
अगं बाई, पाण्याची गाडी आली होय. छान छान पाण्याची गाडी येते इकडं पण.
कुठे? पाणीची गाडी कुठे?
हा, गेली आता माग.
पाण्याची गाडी गेली बघ. नदी किती पाणी बघ,
कुठे काय?
मधी पक्षी आहे.
नदीला पाणी आहे, बगळे आहेत बगळे.
प्लास्टिक आहे, प्लास्टिक बगळे काय प्लास्टिक आहे,
प्लास्टिक काय आहे काय?
प्लास्टिक आहे. कचरा टाकलाय लोक, कचरा टाकला लोकांनी.
बघ केळीची बाग आहे इकडं, केळी, ऊस आहे, कांदे. हा,
मोदी टाकू बाबू, मोदी
हा
हम्म,
मोदी.
काय होडी
होडी होती ना होडी. मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण आलेलो आहोत बाहेर, तर जरा काम होतं माझं, मी सगळ्यांनाच घेऊन आले फिरायला. आज सण पण आहे आणि शेतीशी निगडीत सण आहे आपला हा. तर पहा इथं आम्ही हॉटेलला आलेलो आहे. तर हे ना गव्हाणवाडी रोडला हॉटेल आहे, वसंत रेस्टॉरंट. बघा आता इथं बैल ठेवल्याचा आपला शौर्य बसलाय बैलावर. शौर्य कशावर बसला तू? बैलावर बसलाय शौर्य.
तर खूप छान वाटतंय देखावा इथला. पहा दोन्हीकडे दोन बैल उभे केलेले आहेत, मस्त माळा वगैरे लावलेले आहेत. ह्या लाइटिंग रात्रीची खूप छान वाटत असन, मस्त वाटते बघा. तर आतमध्ये चाललोय आपण आता. छान गार्डन पण आहे आतमध्ये, मस्त दिसते. दगडी कमान आहे आणि हे आहेत बांबूची झाडं. अरे वा वा वा, मस्त हॉटेल आहे बरं का. किती छान आहे ना हॉटेल, खरंच छान आहे.
जेवायचे ना.
देखावा मस्त आहे. चला आपण चहा वगैरे काहीतरी घेऊया.
छान.
आज उपवास आहे, सोमवार आहे, तर आलंय हॉटेलला.
आणि आलो हॉटेलला.
गार्डन आहे छान. आपलं बाळ आता शौर्य इथं खेळणार आहे. मस्त हॉटेल आहे ते बघा. शौर्य गेला पण घसरगुंडी खेळायला. होय शौर्य, छान घसरगुंडी आहे ना. अरे वा वा वा, अरे सावकाश सावकाश. <laughs> आता बाळाला काय खेळावं काय नाही असं झालंय.
मम्मी
खेळा,
शिगाली.
बसा बसा, मी बिंगवते. बसा, खाली बसायचं.
हा उभं राहून खेळायचंय, खेळा. अगास शौर्य <laughs> मज्जा झाली आहे ना, शौर्याची मज्जा झाली आज. छान छान आवरून आलाय शौर्य. तन्वीशला बी आणायला पाहिजे होतं, तन्वीश पण भारी खेळला असता बरं का. इकडे झोका आहे. रात्रीची खरंच खूप लाइटिंग भारी वाटत असेल. एक लाईट लाईट वगैरे लावली. बाहेर बसून कुणाला जेवायचं असलं, पार्टी करायची असली तर ते पण दिसतंय. बर्थडे पार्टी वगैरे साठी छान बनवले. इथं वरती काय आहे? इथं वरती काय आहे? गार्डन आहे का? हा, आणि इथं बर्थडेच्या पार्टीसाठी बनवले ना. तुला काय ऐकायला आहे ना, इकडे ना. अरे मी छान व्हिडिओ काढते तुमच्या हॉटेलचा, मला लय आवडलं हॉटेल. <laughs>
हिंदी आती है? हिंदी हिंदी
हाँ हिंदी आती है, मराठी नहीं आती क्या?
नहीं नहीं नो।
नहीं, वो इधर बर्थडे पार्टी के लिए बनाया है क्या?
हाँ हाँ, बर्थडे पार्टी, फ्रेंडशिप वगैरह।
और अच्छा, और हम्म.
हाँ,
और ऊपर क्या है इसके ऊपर दीवार के पीछे?
इधर ये क्या है, जो किचन वगैरह वो चिकन वगैरह खाते हैं ना, वो उनके लिए है।
हाँ हाँ,
इससे ऊपर होटल है.
इसके ऊपर भी होटल है चिकन वगैरह खाने वाले ऊपर.
हाँ हाँ, ये यहाँ पे ये वेज वाले हैं,
अच्छा, उसके ऊपर चिकन वगैरह खाने वाले और इधर इधर बिगर चिकन वाले हैं.
वेज वाले. हाँ
उपवास का मिलेगा क्या कुछ आज उपवास के लिए?
हाँ,
भगवान का उपवास है आज, तो क्या क्या है उपवास का?
जी मैम,
इस टाइम तो मुश्किल मिलेगा.
क्या क्या?
वेपर्स है, चिप्स है,
हाँ मैम,
चिप्स वगैरह तो
चाय होगा?
आ, चाय भी मिल जाएगा आपको, फिंगर चिप्स मिल फिंगर चिप्स मिल जाएगा.
और फिंगर मिलेगा चिप्स.
अच्छा ठीक है, फिर आते हैं.
हाँ
अच्छा है, बहुत अच्छा है होटल, मुझे तो लोकेशन बहुत अच्छा लगा.
स्टार्टर में जी जी, लेकिन आपको
ठीक है, thank you.
<laughs>
नहीं नहीं, स्टार्टर में आप जो चाहे वो आपको मिल जाएगा.
हाँ, तुम लोगों का फोटो ले लो क्या? यूट्यूब पे चलेगा, डालोगे तो चलेगा क्या?
हाँ, कोई बात नहीं है.
<laughs> शौर्य खेळतोय आता झोका. बघा शौर्यची मज्जा झाली. शौर्य <laughs> चला आता आपण चिप्स खायला जाऊया आतमध्ये. चिप्स आहे तिथं, चला. केली होता आहे की नाही? ए शौर्य, शौर्य बाळ, त्याची मजाच चालली आज. तन्वीशला आणलं असतं तर आणखी भारी खेळ असते का ग दोघं जण. आता आपण हॉटेलमध्ये आलोय. काय काय आहे आपली दीदी इकडे, शौर्य बा, त्याची मम्मी. आणि हे पायांची हॉटेलची रचना खूप सुंदर आहे आणि आईस पैस मस्त जागा आहे. बसायचे टेबल खुर्च्या सुद्धा खूप सुंदर आहेत, मला इतकं आवडलं ना. आणि मेन गोष्ट, मेन वैशिष्ट्य ह्या हॉटेलचं असं आहे की इथं जो स्पेस दिसतोय इथं सगळे शाकाहारीवाले आहेत. आणि ही जी भिंत आहे ह्या भिंतीच्या वरती दुसरं हॉटेल आहे, तिथं सगळे मटण मच्छीवाले आहेत. तर म्हणजे पहा हा जो विभाग वेगळा वेगळा आहे ना, ह्याच्यासाठी मला इथं खूप छान वाटतंय. आज भोगी पण आहे आणि दुसरी गोष्ट आज सोमवार पण आहे. तर मी सोमवारचं उपवासाच्या दिवशी कधीच कोणत्या हॉटेलमध्ये पटकन सहसा चहा पहा सुद्धा घेत नाही, कारण सगळं मिक्स असतं त्यांचं. पण मला आज इथं आवर्जून घ्या वाटते चहा. तर पहा मस्त हॉटेल आहे.
काय चहाच सांगायचं का?
पाहू ना काय काय आहे. नाश्त्याला असलं तर नाश्ता घेऊया, खिचडी वगैरे काही. मस्त आहे बघ हॉटेल. भैया <laughs> तुम भी करा. <laughs> छान आहे बरं का हॉटेल, मस्त आहे. डेकोरेशन खूप छान बनवले. बाहेर गार्डन पहा किती सुंदर दिसते. आपल्या शौर्य ते खेळण्यातच नाद आलाय शौर्य. आणि इकडं आहे रोड, हा नगर हायवे रोड आहे.
इथं रोडच्या समोर कोणतं आहे? Sai motor garage. Sai motor गॅरेजच्या समोर हॉटेल आहे, छान आहे.
बाई आलाय, मी जाते म्हणलं तिथं.
आलंय का?
हा, तुला काय प्यायचं ते पी, चहा घे.
प्रथम हा नगर हायवे रोड आहे आणि नगर हायवे रोडच्या साई मोटर गॅरेजच्या समोर हे हॉटेल आहे, छान. आईस्क्रीम खाणार खुश? हा, शौर्याला खायची आईस्क्रीम, फ्रुटी खायची होती, फ्रुटी नाही. हा, इथं देवपूजा झालेली आहे हॉटेल मालकाची. आणि शौर्याला प्यायची फ्रुटी, पण फ्रुटी तर नाही आहे. मग आता आईस्क्रीम घेतोय शौर्याला, आईस्क्रीम खाणार शौर्य आहे ना? शौर्य हास खुश, आईस्क्रीम आणते मम्मी बघ आता. आईस्क्रीम खायची ना? अय्यो, आईस्क्रीम आणली शौर्याला.
ह्याच्यात आहे. जरा थांब, आपण थंड हे करू. असे कसे देऊ? बर्फ झाला तुझा, निघत पण नाही बघ.
आहा,
हे बघ, निघत पण नाही.
<laughs>
खा, कसं खा खा.
पटापटा खा आणि मला सांग कशी आहे आईस्क्रीम बरं का, छान आहे का बघ.
कडक केलंय, बर्फ झालाय त्याचा.
बर्फ झाला आईस्क्रीमचा, कशी आहे? छान आहे. गोड आहे का? गोड आहे का? हे गोड. मज्जा झाली शौर्याची. <laughs> आपण पुन्हा आल्यावर तन्वीशला आणू. हा,
थंड आहे ना?
थंड आहे ना जास्त?
मग नको खाऊ.
हा, असं ठेवून खायची आहे. बापरे, हे पा, हे आमचे बाळकडू व्यवस्थित टेबलवर ठेवून अशी मस्त खायची आईस्क्रीम, है की नाही?
पुढं सरक ना.
येड्यावानी खायची नाही. छान बाळ आहे आमचं, बघा कसं ठेवून खातंय. हो,
कडक आहे बाळा, थांब जरा थोडा वेळ.
छान छान आईस्क्रीम आहे ना बा,
सर्दी झाल्यावर मग आधी सर्दी.
छान आहे ना आईस्क्रीम? त्या काकांना thank you म्हण, म्हण. इकडे आहे बघ इकडं, यांनी दिली ना तुला आईस्क्रीम, म्हण thank you काका म्हण, म्हण बरं.
लय बोलतोय मग. Thank you नाही म्हटला तू? नाही म्हणत. चिप्स खायचे ना अजून? फिंगर चिप्स खायचे ना? Thank you म्हण मग खाऊ देतील ते. <laughs> खावा हळूहळू खावा. हे मेन गेट आहे हॉटेलच्या एंट्रीचं रोडपासून आणि त्याच्यावरती कमानीच्या वरती सुद्धा त्यांनी बसण्यासाठी जागा बनवलेली आहे. मस्त बनवले. आतेबाईचं लग्न ठेवा काय नाही ह्या हॉटेलमध्ये?
अशी का?
<laughs> तेव्हा ती पण मोबाईल घेऊन चालली. <laughs> पप्पाचा फोन आलाय.
बाय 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 बाय.
बघ आईस्क्रीम खाते बघ, सांडवीत नाही काय नाही, मस्त टेबलवर ठेवून छान छान खा.
होय, नागगळ्यात आईस्क्रीम घेतली होय रे.
<laughs> त्याला फ्रुटी खायची प्यायची होती, फ्रुटी नाही इथं, मग आईस्क्रीम दे म्हटला.
कशी बघ ना, बसलाय कसा बसलाय, कसं चाललाय ना.
छान आहे म्हणतो, गोड आहे म्हणतोय. <laughs> खातोय किती मस्त बघ ना, एखाद्या साहेबाच्या वर अजिबात सांडवण नाही काय नाही, मस्त टेबलवर ठेवले छान मस्तपैकी चमच्याने घेऊन खातोय.
शिवरी
चांगली कामाला लागले का तो दिसते चांगलं, वेस्टर्न कपडे घातले चांगले.
मग सण आहे आज, काय गबाळ्याने राहायचं का?
तुला दिसते.
कशी दिसते?
जॉबला लागल्या का ते नाही का जॉबला असतात पाहिजे I T.
पप्पा मी आईस्क्रीम खातो म्हण.
मग मी बाहेर आलो हॉटेलला. हा, चालू झालं.
फिंगर चिप्स संपले, फिंगर चिप्स घेतले होते चाय.
आवाज काढ.
शौर्य बाळा आईस्क्रीम संपली का आहे? आता आपला नाश्ता झालाय, चहा झालाय आणि चाललोय आपण आता घरी. घरी म्हणजे आता आपलं जे काम होतं ते काम पण झालेलं आहे, फिरून पण झालं आणि आता आपण घरी जाता जाता महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. तर आज हा भोगीच्या आत भोगीचा संक्रांतीचा सणाचा पहिला दिवस. तुम्हाला सगळ्यांना छान जावो, मस्त शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला. आणि काय पाहिलं वरती जाऊन?
गाड्या चला.
गाडी आहे का वरती? तिथून गाडी दिसत असेल नाही का? वरती टेबल वगैरे ठेवलेत मस्त नाश्ता पाणी करायला. गाड्या पाहता पाहता किती छान वाटते ना. मी जाऊन पाहू काय?
हम्म. वरती जायला असं आहे, लोखंडीची शिडी आहे. अरे वा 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 वा, कौलं बसवलेत, बापरे, कौलाचं आहे जुन्या स्टाईलचं ना, छान वाटतंय. टेबल ठेवल्यात इथं, खुर्च्या ठेवल्यात. आणि हा रोड पहा, मस्त परिसर आहे. आणि इकडे हे हॉटेल छान आहे, मस्त साफसफाई स्वच्छता आहे. आणि दोनच महिने झालेले आहेत हॉटेल चालू करून, पण हॉटेलचं लोकेशन, हॉटेलचा देखावा, हॉटेलची साफसफाई मेन म्हणजे, आणि व्हेज नॉन व्हेज जे आहे ते वेगळं वेगळं असल्यामुळं ह्या हॉटेलला आवर्जून येऊन तुम्हाला कोणाला यावं वाटलं ते या. मला तर आवडलं. चला आता आपण जाऊया, बाय. हा चला जाऊया, चला पाहूया वरती जाऊन. चला छान आहे वरती पण. आता दादा आपल्याला म्हणतोय हा वरती जाऊन व्हिडिओ काढा, पण आपल्यालाच वेळ नाही आहे, पुन्हा कधी आल्यावरती काढते मी. तर चला बाय. संक्रांती सणाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे पहा गेटमध्ये आलेले आहे इथं, इथं काय ऑफिस, बैल, छान छान गार्डन आहे. हा चला चला आता आपण चाललोय घरी. आणि हे हॉटेलचा नजारा पहा बाहेरून कसं दिसतंय.
चालव गाडी, चालव.
चला बघा शौर्य बाळ गाडी
लई नाही भिजवायची,
नाही नाही लई नाही,
चालवते.
थोडं करायचं.
थोडं थोडं थोडं. असं हॉर्न वाजवायचं, हॉर्न वाजवायचा.
नाही नीट पकडा त्याला. सकाळ सकाळ नैसर्गिक नजारा पाहिला. इकडे पहा किती मस्त शेती आहे, छान भारी वाटलं बाबा आज.
सरळ जायचं ना, आता हलवायचं नाही. वळायला आलं ना रस्ता, मग
पुढं बघायचं, पुढं गाडी चालवताना पुढं.
पाहिलं शौर्यला गाडी चालवताना. आता सोनूने आजीला दाखवते शौर्य कसा गाडी चालवते. पिपी वाजव शौर्य, पिपी वाजव, हॉर्न दे, हॉर्न वाजवून दाखव. शाबाश. इकडे अलीकडे घे. हा हा गंध लावा इथं, गंध बघा.
हा या बाप्पा झाला, बाप्पा झाला. हा छान झालं, छान.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, बघू दे कसं दिसतंय. छान दिसतंय का? <laughs>
या.
हर हर शंभो, हर हर महादेव.
इकडून इकडून या खालून. हा मस्त मस्त गण दिसतो.
घंटी वाजवा, देव बाप्पा करा.
बाप्पा घंटी.
नाही नाही येऊ ना, काय तुझे.
जय नंदी महाराज की जय. ओम बोले. काढायचं काम चाललंय काय?
जे जे काय म्हणजे मग पुन्हा इथं वाटतं होय. असं आजी नको तोड नाक जोड नंदीवर
मोठे नंदी बसतो, बारके नंदी नव्हतं.
हा वेगळाच होता.
चला
हर हर शंभो.
एकटी झाली घरची.
तू पप्पा बाप्पा केला का शौर्य? चला.
चक्कर आली कडा खाऊ काय म्हणते थोडं थोडं घाल खाई.
हा हर हर शंभो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. चला आता आपण जाऊया घरी. मस्तपैकी देवदर्शन झालेलं आहे. छान छान आमच्या बाळाचं एन्जॉय झाले. कुठे गेला शौर्य?
सुवाली करा तिथं करा बरं शेवाळा असेल.
होय. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस.
चक्कर मारा, चक्कर इकडून इकडून तिकडून चक्कर
बाबा सोबत जा पाठीमागे.
प्रदक्षिणा घाला, प्रदक्षिणा घालायची बा. बाबांनी तुम्ही प्रसाद नाही ठेवला देवाला?
पाच राऊंड मारायचे.
पाच प्रदक्षिणा घाला.
इकडे मार. एक एक आला आला आला. शौर्या शौर्या.
तर नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं आहे स्वागत. आणि आज आपण सकाळ सकाळ गेलो होतो बाहेर, सगळ्यांनाच घेऊन गेलते मी. माझं काम होतं तर काम पण केले आणि छानपैकी महादेवाचं मंदिरात जाऊन दर्शन पण घेतलं. सोमवार आहे ना आज आणि भोगी पण आहे त्यामुळे. आणि हनुमंताचं मंदिर होतं शेजारी, हनुमंताचं मंदिरात पण दर्शन घेतले. आणि तिथं शेजारी लहान मुलांचा बाजार लागलेला होता, शाळेतल्या मुलांचा, भाजीपाला घेऊन वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे वस्तू घेऊन बसलेले होते. तर त्यांच्याकडे पण आम्ही खूप खरेदी केलेली आहे, त्याचा पण व्हिडिओ केला मी. पण हा व्हिडिओ ना खूप मोठा होईल म्हणून मी टाकला नाही, तर तो नंतर टाकेल तुम्हाला. तर छान तिथं मला एक आजोबा पण भेटले, ते आयुर्वेदिक औषधं तयार करतात, तर त्यांचा खूप छान रिझल्ट आहे. तो पण व्हिडिओ बनवला आहे मी, तो पण तुम्हाला नंतर शेअर करेन मी. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. छान राहा, आनंदी राहा.